नमस्कार, आरती ब्लॉग्समध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर तुमच्यासाठी स्पेशल अशा कांजीवरम सिल्कमध्ये मी साड्या घेऊन आलेली आहे. छान छान कलेक्शन आहे, मस्त शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे आणि महत्त्वाचा प्रतिसाद आपण द्यायचा आहे की साड्या कशा आहेत, तुम्हाला काय वाटलं व्हिडिओ बघून, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खरेदीसुद्धा करायची आहे. अगदी चीप रेटमध्ये आणि स्वस्त अशा साड्या तुम्हाला मी अवेलेबल करून देत आहे. तर चला आपण सुरुवात करूया कांजीवरम सिल्कमध्ये. तर मस्त असं ग्रे कलरचं कॉम्बिनेशन आहे, मरून कलर आहे, ग्रे कलरचं कॉम्बिनेशन आहे, मस्त असं छान वाईन कलरचं कॉम्बिनेशन आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कॉपर कलरमध्ये जरीवर्क केलेलं आहे. डिझाईन बघू शकता, अगदी छान साडीवर आहे. साडीचा ब्लाऊज पीस सुद्धा मरून कलरमध्ये, पदर सुद्धा मरून कलरमध्ये, काठ बघू शकता. आणि साडीचा जो पदर आहे तो सुद्धा मरून कलरमध्ये आहे. याच्यातला एक पीस ओपन करून दाखवते मी तुम्हाला. मस्त असा कलर आहे. याच्यामध्ये मरून आणि ग्रे कलर, ह्याच्यामध्ये पिंक कलर आहे. मस्त असं साबली कलर, वाईन कलर आणि पिंक कलरचं कॉम्बिनेशन आहे. Same colour same pattern, 750 free shipping, 750 free shipping. Market price आहे याची ₹1650, 1600 ते ₹1500 अशी प्राइस आहे. आणि तुमच्यासाठी स्पेशल ऑफर आहे ₹750 फ्री शिपिंग, ₹750 फ्री शिपिंग. लवकरात लवकर बुक करायचं आहे, स्क्रीनशॉट काढायचं आहे, व्हॉट्सअप करायचं आहे. 9325766583 व्हॉट्सअप नंबर आहे. त्याच्यामध्ये चिंतामणी कलर आहे, वाव मस्त. आणि शाईन वगैरे पण बघू शकता साडीला किती छान आहे. चिंतामणी कलर आहे, ग्रे कलरचं कॉम्बिनेशन आहे आणि चिंतामणी काठ वगैरे काम खूप सुंदर, ऑसम, खूप छान, खूप छान, खरंच खूप सुंदर साडी, अंगाबरोबर अगदी मऊ बसणारी साडी आहे. याच्यामध्ये अजून एक कलर आहे, वाईन कलर आहे, ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन आहे. पदर बघू शकताय, ओपन केलेला पीस एक दाखवते तुम्हाला मी. ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन आहे, गोल्डन वाईन कलरचं कॉम्बिनेशन आहे, मस्त असं डार्क ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन आहे. पूर्ण साडी अशी आहे.
नेसूची बाजू आहे आणि ब्लाऊज पीस. ब्लाऊज पीस पण खूप छान डिझाईन आहे. छोटी छोटी बुट्टी आहे त्याच्यावर, ग्रीन कलरचा ब्लाऊज पीस आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कॉपर कलरमध्ये काठाची डिझाईन आहे. तर पुढचा पॅटर्न दाखवते तुम्हाला. चिंतामणी कलर लायनिंगमध्ये कांजीवरम आहे, लायनिंगमध्ये आहे. मस्त असं कॉपर कलरमध्ये डिझाईन आहे. चिंतामणी कलर आहे, पिंक कलरचं कॉम्बिनेशन आहे, लायनिंगची डिझाईन आहे आणि गोल्डन कलरची बुट्टी आहे, कॉपर गोल्डन कलर आहे. त्याच्या रील्स सुद्धा अपलोड केलेला आहे, ते रील्स सुद्धा बघू शकता. पिंक कलर आहे त्याच्यामध्ये, रॉयल ब्लू कलरचं कॉम्बिनेशन आहे, पिंक कलर आहे. Same design, same pattern, colour वेगळा. त्याच्यामध्ये गोल्डन कलर आहे, खूप छान असा गोल्डन कलर आहे. ग्रीन कलरचा पदर आहे, ग्रीन कलरचा पदर आहे, गोल्डन कलरचं कॉम्बिनेशन आहे, ग्रीन कलरचा पदर आहे आणि ग्रीन कलरचाच ब्लाऊज पीस आहे. हटके आहे आणि कलर डिझाईन पण अगदी सुंदर, अगदी मस्त असं आहे. डिझाईन बघू शकता, मस्टर्ड गोल्डन कलर आहे. 650 free shipping, 650 free shipping. ह्या साड्यांची प्राइस आहे 650 फ्री शिपिंग. तर पुढचा पॅटर्न आहे कांजीवरममध्ये. डिझाईन पॅटर्न बघा किती खूप सुंदर आहे. मोराची डिझाईन आहे, मरून कलरचं कॉम्बिनेशन आहे, काठ पण खूप मोठे आहेत. फक्त आणि फक्त ₹500 फ्री शिपिंग, फक्त आणि फक्त ₹500 फ्री शिपिंग. त्यामध्ये पोपटी कलर आहे, इंग्लिश कलरमध्ये कॉपर गोल्डन कलर आहे आणि महत्त्वाचं म्हणजे काठ पण तेवढेच मोठे, मोराची डिझाईन आहे आणि ₹500 फ्री शिपिंग, फक्त आणि फक्त तुमच्यासाठी ₹500 फ्री शिपिंग. ओपन केलेलं पीस आहे की दाखवते. त्यामध्ये ओपन केलेला एक पीस आहे. डिझाईन बघू शकता कशी आहे, पर्पल कलरमध्ये आहे.
रेड कलरचं कॉम्बिनेशनचं ब्लाऊज पीस आहे कॉन्ट्रास्टमध्ये. पदर दाखवते. मस्त अशी मोराची डिझाईन आहे पदरावरती. पदरावरती जरदारीचा मोर हासरा हवा. सगळ्यांना आवडतोच ना मोर, पदरावरती मोर हवाच, बरोबर ना? तर तसंच आहे. आणि कसं वाटलं कलेक्शन आजचं नक्की कळवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ऑर्डर करायला विसरू नका. व्हॉट्सअप नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलाच आहे. नंबर आहे 9325766583. लवकरात लवकर ऑर्डर करायचे, स्क्रीनशॉट काढा, व्हॉट्सअप करा आणि आपली ऑर्डर लवकर बुक करून घ्या. नमस्कार सगळ्यांना, thank you video शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.